कधी वाटतं की आपण नाव विसरतो, मोबाईल कुठे ठेवला आठवत नाही, परीक्षा आली की सगळं विसरतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत एक अशी कला जी तुमचं आयुष्य बदलून टाकेल. स्मरणशक्ती म्हणजे केवळ बुद्धी नव्हे, ती एक संपूर्ण विज्ञान आहे. चला आज शिकूया, सगळं लक्षात राहील. स्मरणशक्ती म्हणजे काय? स्मरणशक्ती म्हणजे केवळ लक्षात ठेवणं नाही, तर माहितीला समजावून ती योग्य वेळी वापरणं होय. याचे दोन प्रकार असतात, अल्पकालीन स्मरणशक्ती शॉर्ट टर्म आणि दुसरी दीर्घकालीन स्मरणशक्ती लॉंग टर्म. शालेय विद्यार्थी, स्पर्धा परीक्षा देणारे, ऑफिसमधील लोक, सगळ्यांसाठी स्मरणशक्ती हे एक यशाचं शस्त्र आहे. आळस आणि अन्नामध्ये पौष्टिकता नसेल तर मेंदूचा परफॉर्मन्स कमी होतो. काय खाल्लं पाहिजे? ब्रेन फ्रेंडली फूड्स, बदाम, अक्रोड, अंडी, फिश आणि बेरीज, हळद, दूध, तूप. पाण्याचे प्रमाण योग्य ठेवा. चहा, कॉफी मर्यादित. जंक फूड टाळा. रोज सकाळी पाच बदाम पाण्यात भिजवून खा. दोन आठवड्यात फरक जाणवेल. मेंदूला शांती कधी मिळते? प्राणायाम, मेडिटेशन करा. स्मरणशक्ती वाढवण्याच्या काही खास टेक्निक्स आहेत. पहिली असोसिएशन टेक्निक, नाव कोणत्या तरी वस्तूशी जोडा. दुसरी Mind Palace, तुमच्या मेंदूमध्ये एक कल्पनारम्य जागा तयार करा. तिसरी Chunking मेथड, मोठी माहिती छोटे छोटे भाग करून लक्षात ठेवा. चौथी टेक्निक Mnemonics, नियम आठवण्यासाठी रिमाइंडर किंवा गाणी वापरा. पाचवी टेक्निक रिपिटेशन रूल, एकच गोष्ट एक, दोन, चार, आठ दिवसांनी पुन्हा वाचा. जास्त वाचा, पण त्याहून जास्त लिहा. मेंदू सत्तर टक्के लवकर रिटेन करतो. मेंदूसाठी फिटनेस प्लॅन करा. सकाळी उठल्यावर पाच मिनिटे शांत बसा. मेंदूला चालना देणाऱ्या गोष्टी करा. शब्दकोडी सोडा. रात्री झोपताना दिवसभर काय शिकला ते लिहून काढा. मोबाईल डिटॉक्स, रोज एकच तास मोबाईल वापरा. एकदा वाचलेलं कायम लक्षात ठेवायचे. स्वामी विवेकानंद हे फक्त महान विचारवंतच नव्हते, तर त्यांच्या स्मरणशक्तीने सगळ्यांना अचंबित केलं होतं. एकदा एका प्रसंगी एका ग्रंथालयात वाचन करत होते. तिथल्या ग्रंथपालांनी त्यांना विचारलं, तुम्ही इतक्या झपाट्याने पुस्तक वाचता, काही लक्षात राहतं का? त्यावर स्वामी विवेकानंद हसत म्हणाले, जे मी एकदा वाचतो ते कायमचं माझ्या मेंदूत कोरलं जातं. त्यावर त्यांनी त्या उतार पुस्तकातले अनेक उत्तरे अनेक उतारे शब्दशः सांगितले. त्यांची मेमरी म्हणजे तपश्चर्येची कमाल होती. एकाग्रता आणि साधनेने कमवलेली अफाट स्मरणशक्ती. रामानुजन गणितात हजारो सूत्र लक्षात ठेवायचे. अँड्र्यू कार्नेगी त्रेचाळीस भाषणं एकदम पाठ. आपल्यासारख्या सामान्य माणसाने केवळ सरावाने कमाल केली होती. स्मरणशक्ती जन्मतःच मिळत नसते, ती विकसित करावी लागते. स्मरणशक्ती वाढवणं म्हणजे संपूर्ण जीवनशैली सुधारण्याचा एक प्रवास आहे. आजपासून एकच गोष्ट लक्षात ठेवा, रोज दहा मिनिटं मेंदूसाठी द्या. तुमचं आयुष्य बदलू बदलू शकतं. फक्त सुरुवात करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Navutkarsh Marathi ला सबस्क्राईब करा.